लग्न कार्य सुरू असताना मंगल कार्यालयात शिरून वधू पक्षाचे दागिने चोरणाऱ्या इसमास गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने अटक केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक वीस मे रोजी पपया नर्सरीजवळील सौभाग्य मंगल कार्यालयात लग्न कार्य सुरू असताना एक अनोळखी इसम कार्यालयात शिरला. त्याने वधू पक्षाकडील सोन्या चांदीचे दागिने चोरून तो तेथून तो पसार झाला. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखा युनिट दोनचे पथक करीत असताना एक इसम मोपेड गाडीवर येऊन मंगल कार्यालयात प्रवेश करून वधू पक्षाच्या रूममधून दागिने चोरून घेऊन जात असल्याचे सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसले. या सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, पोलीस हवालदार सुनील आहेर, प्रकाश महाजन, तेजस मते यांनी आरोपीचा शोध लावण्यासाठी दोन दिवस अहोरात्र मेहनत घेत सुमारे पंचेचाळीस सी सी टी व्ही फुटेजची पाहणी केली. तांत्रिक माहितीच्या आधारे त्यांनी आरोपीचे नाव निष्पन्न केले. यावेळी सुनील आहेर यांना बातमी मिळाली की आरोपीचे नाव प्रशांत देवानंद राणे, वय चौतीस, राहणार ध्रुवनगर, सातपूर असे असून तो सातपूर I T आयच्या पाठीमागील भिंतीलगत असल्याचे त्यांना समजले. पोलिसांनी त्याला सापळा रचत त्या ठिकाणी ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातून सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम व गुन्ह्यात वापरलेली मोपेड गाडी असा एकूण तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. त्याची अधिक चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. पुढील कारवाईसाठी त्याला सातपूर पोलीस ठाण्याच्या हवाली करण्यात आले आहे. Dainik Bhramar, नाशिक.